हायवेवर वाहन तपासणी दरम्यान अचानक एका ट्रकमधून येणारा महिलेचा आवाज ऐकून पोलीस चक्रावून गेले. पोलिसांनी ट्रक अडवला आणि ट्रकच्या आत डोकावून पाहिले असता सगळ्या पुढे काय घडलं पहा. त्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. हे खूप भयानक आहे. यूपीच्या बलिया जिल्ह्यातील ही भयंकर घटना आहे. इथे पोलीस नेहमीप्रमाणे वाहनं तपासत होती, पण काल रात्री त्यांनी जे पाहिलं ते थक्क झाले. सुरुवातीला पोलिसांना विश्वासच बसला नाही की असं काही घडू शकते. बनसडीह कोतवालीचे प्रभारी निरीक्षक संजय कुमार त्रिपाठी हे त्यांच्या सहकाऱ्यांसह सोमवारी रात्री बनसीडीह सप्तर्षी चौकात वाहनांची तपासणी करत होते. दरम्यान सहटवार बाजूकडून येणाऱ्या ट्रकचा त्यांना आवाज आला. ट्रक जवळ आल्यावर ट्रकच्या आतून एका महिलेचा आवाज आला. महिलेचा आवाज ऐकून पोलिसांनी ट्रकचा पाठलाग केला. त्यानंतर पोलिसांनी ट्रक अडवला. ट्रकच्या आत डोकावून पाहिले असता त्यात एक महिला आढळून आली. रेवतीहून सहटवारला जाण्यासाठी कोणतेही साधन नसल्याचे महिलेने पोलिसांना सांगितले. त्यामुळे तिने ट्रक येताना दिसल्याने त्याच्या चालकाला सहटवारला घेऊन जाण्यास सांगितले. ट्रक चालकाने महिलेला बसवले, मात्र सहटवार उतरवण्याऐवजी ते पळवून नेऊ लागले. याच दरम्यान पोलिसांना पाहताच महिलेने मदतीची याचना केली. घटनेनंतर प्रभारी निरीक्षकांनी महिलेच्या कुटुंबियांना माहिती देऊन त्यांना बोलावून महिलेला तिच्या कुटुंबियांच्या ताब्यात दिले. दुसरीकडे पोलिसांनी ट्रक चालक उमेश यादव, बालेश्वर मंदिर सिटी कोतवाली यांना ताब्यात घेऊन गुन्हा दाखल करून ट्रक जप्त केला.